आज आले तिथे भेट द्यायला. विक्रांत तिकडे फक्त.
परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी खेड्यापाड्यातून, शहराशहरातून, देश विदेशातून बाबासाहेबांचे अनुयायी या चैत्यभूमीच्या परिसरामध्ये आलेले आहेत. लाखोंचा भीमसागर या चैत्यभूमी परिसरामध्ये येऊन बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करीत आहे. बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांचा धम्म विचार घराघरातून पोहोचवण्याचं कार्य सातत्यानं हे बाबासाहेबांचे अनुयायी करीत असतात. अशा वेळेला मी सकाळपासून अनेक भीमसैनिकांच्या मुलाखती घेतोय. या ठिकाणी Republican Party of India Khoripa या पक्षाचे महाराष्ट्र सरचिटणीस प्राध्यापक ढोले साहेब या ठिकाणी आलेले आहेत. ढोले साहेब, तुम्हाला विनंती करतो की आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं आपल्या समाजाला संबोधित करावं.
जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमच्या रिपब्लिकन पक्ष खोरीपाच्या वतीने आम्ही अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आत्ताच आमचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय निर्भवणे भाऊंनी सांगितलं की श्रावणजी यशवंते ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या बौद्ध धर्मासाठी जे काही कार्य केलं की बाबासाहेब आंबेडकरांचा बौद्ध धर्मामध्ये आपण सगळ्यांनी उतरून काम केलं पाहिजे आणि जसं राजकारणाला धम्माची जोड असते आणि मग ते राजकारण होते, तशाच पद्धतीचं आता आम्हाला काम करणं गरजेचं आहे. कारण ही जी सत्ताधारी मंडळी आहे, ही सत्ताधारी मंडळी आपलं संविधान कशा पद्धतीनं नष्ट होईल, या समाजातली माणसं ही कसे दुर्दम्य बनतील, त्यांना शिक्षणापासून कसं वंचित ठेवता येईल, असा पद्धतशीर त्यांनी हा कार्यक्रम सुरू ठेवलेला आहे. तेव्हा मला आपल्या धम्मबांधवांना विनंती करायची आहे की आपण जे काही विभागलेले आहोत या ठिकाणी वेगवेगळ्या संघटनेच्या, राजकीय पक्षाच्या माध्यमातून, आणि म्हणून आपल्यावरचे वाढते हल्ले, अन्याय, अत्याचार कितीतरी आज वाढ झालेली दिसून येत आहे. अन्याय अत्याचाराच्या घटनेमध्ये ज्या काही जातीवादाच्या घटना आहेत ह्या सुद्धा ज्वलंतपणे घडत आहेत. तेव्हा आपण आता काळानुरूप सगळ्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी आपण सर्वसमावेशकपणे आपण काम करावं केलं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण अभिवादन करण्यासाठी येत असतो, त्याचं कारणच एक आहे की आपल्यातली वर्षभरची ऊर्जा आहे ती ऊर्जा आपल्याला वर्षभर टिकवून ठेवली पाहिजे. आपले लढे यापासून आपण त्यापर्यंत कुठपर्यंत गेलं पाहिजे या पद्धतीचा विचार आज आपल्याला करणं गरजेचं आहे. तेव्हाच त्यांना खरी खुरी श्रद्धांजली ठरेल. आणि म्हणून माझ्या धम्म बांधवांना आता विनंती आहे की आपण सगळ्यांनी या लोकांना एकत्रित आणण्यासाठी तळागाळातून प्रयत्न होणं गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी आमचा पूर्वीपासूनच लढा आहे.
आम्ही त्याला कुठलाही आमचा विरोध नाही आहे. ज्या ठिकाणी आमचं काम ह्या पद्धतीनं चालत असेल तेव्हा आम्हाला ह्या नेत्याची किंवा ह्याची आम्हाला काही गरज नाही आहे. समाज आणि समाजासाठी उपयोगी लागणारी घटक यासाठी आम्ही सततपणे कार्य करतो आहे. एवढंच मला या प्रसंगी सांगायचं आहे. जय भीम.
जय भीम, जय भीम. प्राध्यापक ढोले साहेबांनी अतिशय मार्मिकरित्या या ठिकाणी आपल्या सगळ्या जनतेला संबोधित केलेलं आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या चैत्यभूमीच्या परिसरामध्ये, या ठिकाणी अनिल भाऊ यशवंत यांनी हे धम्म केंद्र इथे निर्माण केलं होतं. जवळजवळ 20-25 वर्षापासून हे धम्म केंद्र सातत्याने धम्माचा प्रसार प्रसार करण्याचं काम करते. प्राध्यापक ढोले सर ज्याप्रमाणे अनिल भाऊ यशवंत आम्हाला सातत्याने सांगायचे की राजकारणाला धम्माची जोड असणं अत्यंत गरजेचं आहे. एका बाजूला आंबेडकरी राजकीय पक्ष आणि आंबेडकरी बौद्ध धम्म हा एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जर धम्म नसेल, धम्म तत्त्वज्ञानाचा तुम्ही अंगीकार जर केला नाही तर राजकारणात यशस्वी होणं शक्य नाही. आणि म्हणून बुद्धाच्या विचाराची राजकारणाला जोड असणं अत्यंत गरजेचं आहे. कार्यकर्ता हा नीतिमान व्हायला पाहिजे आणि म्हणून पहिल्यांदा त्यांचा आग्रह असायचा धम्मविचार आणि धम्मविचारासाठी अनिल बाबांनी सारी आयुष्य अर्पण केलं. तो मुद्दा धरून आदरणीय प्राध्यापक ढोले सरांनी अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी विवेचन केलं. अन्याय अत्याचार खेड्यापाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहेत, त्यासाठी खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातून ग्रासरूटला बाबासाहेबांची जनता एकत्र करण्याचा त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे आणि तशा प्रकारचा तो विचार त्यांनी मांडलेला आहे, अतिशय स्तुत्य आहे. समाजहितासाठी खेड्यापाड्यातून शहराशहरातून आंबेडकरी अनुयायी एकत्र येऊन बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे. मी आदरणीय ढोबळे सर तुम्हाला जय भीम करतो. जय भीम.